आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास सौंदाणे-देवळा रस्त्यावर पावजीदेव फाट्याजवळ असलेल्या मातोश्री फार्मसमोर मालेगावकडून कळवणच्या दिशेने जात असलेल्या हुंडाई सेंट्रो कार क्रमांक एम एच एक्केचाळीस एल झेड चौऱ्याहत्तर अकरा व सप्तशृंगी गडावरून इंदोरकडे जात असलेल्या हेक्टर गाडी क्रमांक एम पी तेरा झेड जे त्र्याऐंशी तेरा या दोन वाहनांमध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात सेंट्रो गाडीतील कळवण येथील गणेश सुतार सुभाष ततार वय छत्तीस हे जागीच ठार झालेत. हे तर हेक्टर गाडीतील मध्य प्रदेशातील एकाच कुटुंबातील चार जण गंभीर जखमी झालेत. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघात अतिशय भीषण झाला असून सदर अपघातात दोन्ही गाडींचा चक्काचूर झाल्याचं प्रथमदर्शनी लोकांनी सांगितलं. यावेळी पावदाजी पावजी दादा मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अपघातस्थळी जाऊन मदतकार्य करून जखमींना मालेगाव येथे दवाखान्यात दाखल केलंय. तर ततार यांचा मृतदेह कळवण येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला असल्याचं देवळा पोलिसांनी सांगितलं. सदर अपघाताचा पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य, देवळा.